नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. शिवसेना युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांना या राजकारणाच्या माध्यमातून बदनाम करण्यात येत आहे. त्यांच्या विरोधामध्ये कट रचण्यात येत आहेत, कट की त्यांना राजकारणामध्ये बदनाम करायचं, असा हा डाव काही पार्टी, पक्ष लोक आणि नेते लोक करत आहेत. महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी ही संघटना आणि ठाकरे परिवार हे सातत्यानं मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी हे आपलं योगदान त्यांनी दिलं आहे, शिवसैनिकांनी दिलं आहे. परंतु आदित्य साहेब ठाकरे यांना राजकारणातून संपवण्यासाठी ह्या कट रचला गेला आहे. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं, सुज्ञान जागरूक जनतेनं समजून घेण्याची काळाची गरज आहे. महाराष्ट्राचा हित ठाकरे घराण्यानं जपला. महाराष्ट्राची परंपरा, मराठी संस्कृती, मराठी माणसाचा आन बान आणि दिशा सालियन हा प्रकरण 5 वर्षापूर्वी झाला होता. सुप्रीम कोर्टानं आणि ही केस कोर्टामध्ये लढून देखील तिथे आदित्य साहेब ठाकरे यांचा कुठलाही संबंध नाही असा तिथे कोर्टाने निश्चित केला आहे, सांगून टाकलं आहे. तरी देखील वारंवार असं पुढं येत आहे, पुढे करत आहेत आणि पार्लमेंटमध्ये, विधानसभेमध्ये ते वारंवार मुद्दे पुढे आणत आहेत. नागपूरमध्ये दंगल झाली, त्याच्यावरतून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा असा डाव इथे आखण्यात येत आहे. आपण सर्वांनी ते समजून घेण्याची काळाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये चांगल्या माणसाला, चांगल्या नेत्याला बदनाम करण्यात येत आहे. समाजामध्ये आणि राजकारणामध्ये असं होत आहे वारंवार. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची काळाची गरज आहे. मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी ठाकरे घराण्यानं मोठा योगदान दिलं आहे आणि ठाकरे घराण्याशिवाय महाराष्ट्राची आन बान शान आणि महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती ही आपल्याला टिकवायची आहे, पुढे न्यायची आहे, तर आपल्याला ठाकरे घराणाच पाहिजे आणि महाराष्ट्र टिकवायचं आहे, मुंबई टिकवायची आहे तर ठाकरे घराणाच पाहिजे. हे देखील आपण सर्वांनी निश्चित केलं आहे आणि आपल्याला सर्वांना देखील माहीत आहे. परंतु हे वारंवार असे मुद्दे पुढे येत आहेत, कारण की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जी आहे ती आता आपण सर्वांनी मोडून काढली पाहिजे. याच्या विरोधामध्ये आपण सर्वांनी आवाज उठवला पाहिजे आणि चांगल्या लोकांना, चांगल्या नेत्यांना आणि आमदारांना, नगरसेवकांना, खासदारांना आपण सपोर्ट केला पाहिजे, तरच समाज टिकेल, राजकारण टिकेल. आणि यापुढे आपल्याला दिशा सालियन प्रकरण हा मिटलेला असताना सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून, हायकोर्टाच्या माध्यमातून यामध्ये आदित्य साहेब हे निर्दोष आहेत असं त्यांचा कुठलाही संबंध येत नाही आहे. आदित्य साहेब ठाकरे यांचा कुठलाही दिशा सालियन या प्रकरणाशी संबंध येत नाही आहे, तरी देखील त्यांना वारंवार या प्रकरणामध्ये अडकवण्याचा हा डाव, हा राजकीय डाव आहे, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये ठाकरे घराणा टिकला पाहिजे. ठाकरे घराणा आहे तर महाराष्ट्र आहे, मराठी माणूस आहे, हा देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. ठाकरे घराण्यांच्या विरोधामध्ये त्यांचा पक्ष फोडण्यात आला, चिन्ह घेण्यात आलं, आमदार खासदार फोडण्यात आलं, पक्ष घेऊन गेले, परंतु अजूनसुद्धा ठाकरे घराणा हा महाराष्ट्राच्या हृदयामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या हृदयामध्ये, डोक्यामध्ये नेहमी असतं. ठाकरे घराण्याशिवाय या महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती ही पुढे न्यायची आहे आणि टिकवायची आहे तर आपल्याला ठाकरे घराणाच पाहिजे, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. दिशा सालियन हा प्रकरण ज्यावेळी राजकारण येईल, ज्यावेळी इलेक्शन येईल, वोटिंग येईल, त्यावेळी असे मुद्दे हे पुढे करणार. आता नागपूरला तिकडे दंगल झाली आहे, त्या दंगलीतून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी असा हा प्रकरण आहे. आणि शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील आदित्य साहेब ठाकरे यांना त्यांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे ते उभे राहिले आहेत आणि ते बोलले आहेत की त्यांना त्यांना बिनकारणी ह्याच्यामध्ये ओढण्यात येत आहे, त्यांना राजकारणाच्या माध्यमातून आदित्य साहेब ठाकरे यांना बदनाम करण्यात येत आहे आणि ते निर्दोष आहेत. निर्दोष असूनसुद्धा त्यांना वारंवार आपण हे बदनाम करण्याचा हा डाव आहे असं देखील ते बोलत आहेत. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. त्यांनी देखील पाठिंबा दिला आहे एका अर्थानं की आदित्य साहेब ठाकरे यांचा संबंध नसताना आणि कोर्टाने सांगितलं आहे, बोललं आहे की आदित्य ठाकरे यांचा कुठलाही संबंध याच्यामध्ये येत नाही आहे, तरी त्यांना बदनाम करण्यात येत आहे असं संजय गायकवाड देखील शिंदे गटाचे आमदार बोलले आहेत. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. इथे राजकारणामध्ये कोणालाही बदनाम करण्यात येतं, समाजामध्ये आणि राजकारणामध्ये हे चांगल्या माणसांना नेहमीच बदनाम करण्यात येत आहे, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.